आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पत्रकार स्नेहा बारवेंनी समाजाची फसवणूक करणाऱ्यांना कायम त्यांची जागा दाखवून द्यावी, या शब्दात प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी दिल्या संपादिका स्नेहा बारवे यांना शुभेच्छा. मंचर, दिनांक 7 सप्टेंबर. समर्थ भारत माध्यम समूहाच्या संपादिका, निर्भीड पत्रकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्नेहा बारवे यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने उपस्थित राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार बंधूंच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी सामाजिक प्रश्न, राजकीय बातम्या देताना जी रोखठोक भूमिका घेतायत ती तुमची ओळख कायम ठेवा, अशा शुभेच्छा दिल्या आहेत. समाजास फसवणाऱ्यांना तुमच्या लेखणीने कायम झोडपून काढा. आम्ही कायम तुमच्या सोबत राहू. पत्रकार म्हणून प्रगतीचा आलेख उंचावत राहू, अशा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देऊन अभिष्ट चिंतन केले. यावेळी पराग उद्योगचे देवेंद्र शेठ शहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आंबेगाव महिला आघाडी प्रमुख सुरेखाताई निघोट, काँग्रेसचे राजू इनामदार, शेतकरी संघटनेचे प्रभाकर बांगर, प्राध्यापक अनिल निघोट सर, गणेश खानदेशे, संविधाने सरपंच वसंतराव पडवळ व तसेच अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. तर सूत्रसंचालन भगवान भोर सरांनी केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान, मंचर.
आंबेगाव तालुक्यातील चासगावची ही आमची वाघीण आहे. ही कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडत नाही. आतापर्यंत बरीच संकटात आहे तुमच्यावर आली आणि प्रत्येक संकटात आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर होतो आणि असू. कारण ज्यावेळी पत्रकार म्हणजे हा आपल्या समाजाचा चौथा खांब आहे आणि हा आपल्या समाजाची स्थिती दाखवत असतो किंवा समाजात काय चालू आहे, चालू घडामोडी. जसं डिके साहेबांनी सांगितलं, साहेब नावाची कुणालाही अपेक्षा नसते, परंतु समाजात काय चाललंय किंवा आता हे चालू आहे राजकारण, हे खरंच गलिच्छ चालू आहे आणि आपल्या आपल्यातले मतभेद आणि आपल्या आपल्यातले नातेसंबंध हे तुटत चाललेले आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पण पाहिजे. वरिष्ठ जे असतील, तुम्ही जसं म्हटलं तसं शरद पवार साहेब निर्णय घेतील, उद्धव साहेब घेतील, राजू शेट्टी साहेब घेतील किंवा तिकडं आपले अजित पवार असतील. आणि काय होणार आहे, 4 दिवसातून रात्रीतून जो विरोध आहे सकाळी ते चौघेही एका ताटात येतील आणि आपणच इथं सगळं एकमेकात चालू आहे. आणि हे सर्व पत्रकार बंधू जे आहेत हे काही कुणाच्याही एका पक्षाचे नाही आहेत. त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांची मांडणी करतात. एखाद्या नेत्याचं काय योग्य वाटेल ते दाखवतात, सांगतात. किंवा सुरेखाताईंनी एखादा कार्यक्रम घेतला मग तो चांगला आहे म्हणून तो दाखवला, किंवा एखादा जरी आमच्या प्रभाकर साहेबांचा कार्यक्रम असेल तो सांगितला, किंवा आमच्या यांचा असेल, भाईंचा असेल, परंतु चांगले कार्यक्रम ज्यावेळी पत्रकार दाखवला त्यावेळी आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. आणि विरोधास विरोध म्हणून कुणी काम करू नका. आणि आमच्या स्नेहाताईंना संपूर्ण पत्रकारितेत इथून पुढे उज्ज्वल अजून यश मिळो आणि त्यांची पत्रकारिता अखंड चालत राहो आणि एक महिला म्हणून ही आंबेगाव तालुक्याची वाघीण म्हणून हा एक आम्हाला अभिमान आहे, आमच्या कायम मनात आहे. परंतु ही वाघीण कायम ह्या लांडग्यांच्या कळपाबरोबर भांडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.